कल्याण पश्चिमेतील बाजारपेठ पोलीस ठाणे हद्दीतील चिराग हॉटेल समोरील रस्त्यावर शुक्रवारी रात्री एका मद्यधुंद मोटारकार चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि वाहन चालकानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या आठ ते दहा दुचाकींना जोरदार धडक दिली. सुदैवाने या अपघातामध्ये कोणी जखमी झालं नाही, मात्र मोटारीसह दुचाकींचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यानंतर बाजारपेठ पोलिसांना तातडीने ही माहिती देण्यात आली. बाजारपेठ पोलीस ठाण्याचे हवालदार घटनास्थळी आले आणि या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. अनिल तिवारी असं या वाहन चालकाचं नाव होतं आणि पोलिसांनी त्याची तपासणी केली असता त्यानं मद्यसेवन केलं असल्याचं आढळलं. आता पोलीस याचा अधिक तपास करीत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.